नमस्कार मंडळी, मी शारदा, इंट्युटिव्ह टॅरो रीडर, स्वागत करते तुमचं आपल्या चॅनलमध्ये शारदा स्पिरिच्युअल जर्नी. तर आज एक छानशी रिडिंग घेऊन आलोय मी तुमच्यासाठी की तुम्ही ज्या समुदायाशी जोडले जाताय त्यामुळे तुमचं नावलौकिक होतोय. ज्या समुदायाशी तुम्ही जोडले जाताय त्यांचं लाईफ पर्पजच खूप मोठं आहे. त्यांचं लाईफ पर्पजच एका आध्यात्मिक जर्नीशी कनेक्टेड आहे आणि त्या जर्नीवर जात असताना तुम्हीही त्या समुदायाशी कनेक्ट होताय. ॲज गुरुभूमिका असेल किंवा गुरूंशी कनेक्ट होत आहे किंवा अशा समुदायाशी कनेक्ट होत आहे ज्यांचा लाईफ पर्पज हा तुमच्या पूर्वजन्माशी सुद्धा कनेक्टेड आहे. मग तो भक्तीचा आहे, अध्यात्माचा आहे किंवा अशा काही गोष्टींनी तुम्ही पुढे जाताय. म्हणजे अशा काही संस्था असतात, समुदाय म्हणजे अशा काही संस्था असतात, असे काही NGOs असतात, अशा काही संस्था असतात, असे काही ग्रुप्स असतात जे खूप मोठ्या लेवलला जाऊन कामं करतात, खूप मोठ्या लेवलला जाऊन कामं करतात की जिथं आपण विचारसुद्धा करू शकत नाही. आणि अशा समुदायाशी तुम्ही कनेक्ट होताय. मग तो समुदाय कोणताही असू दे, आध्यात्मिक असू दे, स्पिरिच्युअल किंवा कोणत्याही NGOsची संस्था असू दे किंवा कोणतेही समुदाय असू दे, त्यांच्याशी तुम्ही कनेक्ट होताय आणि ते कनेक्ट झाल्यामुळे तुमचा नावलौकिक होतोय. कारण ॲक्च्युली त्या समुदाय हा तुमच्याच आयुष्याचा एक भाग आहे. तो समुदाय म्हणजे तुमच्याच आयुष्याचा एक भाग आहे, ज्यामध्ये तुमच्या विचारांना, तुमच्या कर्माला, तुमच्या कामाला, तुमच्या ज्ञानाला अजून गती मिळणं, गती जी आहे ती गती मिळते आणि खूप उच्च लेवलचे तुमचे थॉट्स असतील किंवा तुमचे विचार असतील, त्यामुळे सुद्धा अजून तो ग्रुप सुद्धा ग्रो होईल आणि त्या ग्रुपच्या ह्याच्यामुळे, कामामुळे आणि त्यांच्या विचारांमुळे, त्यांच्या एका पॉझिटिव्हिटीमुळे तुम्हीही ग्रो व्हाल. अशा एका कम्युनिटीशी तुम्ही कनेक्ट होताय. तर इथं हा मेसेज आहे, बघूया आपण काय आहे नक्की. मला जरा नवीनच वाटला हा मेसेज काय आहे, जरा आले इंट्युशन्स, तर बघूया कोणत्या कम्युनिटीशी तुम्ही कनेक्ट होताय, कोणत्या समुदायाशी कनेक्ट होताय. मी तुमच्याशी सुद्धा कनेक्ट आहे, की नाही? तुम्ही सुद्धा माझा एक समुदाय आहात, कम्युनिटी आहात, की तुमचे विचार, तुमचे थॉट्स, तुमचे जगण्याकडे, आयुष्याकडे बघण्याचा तुमचा नजरिया खूप पॉझिटिव्ह आहे, अध्यात्माशी कनेक्टेड आहात आणि तुमच्यासारख्या स्पिरिच्युअल सोर्सशी मी कनेक्टेड आहे. तर ह्या समुदायाशी सुद्धा मी कनेक्टेड आहे. जर मी तुम्हाला फक्त उदाहरण दिलं, असंच तुम्ही कोणत्या समुदायाशी कनेक्ट होताय, त्यातून तुमच्या सोलशी जे कनेक्ट होतील ते तुमच्याबरोबर खूप मोठ्या लेवलपर्यंत पुढं सुद्धा जाऊ शकते. एक वेगळं विचार, एक वेगळा विचार, एक वेगळं म्हणजे वेगळं ज्ञान, वेगळा विचार, वेगळेपण जे आहे ते तुमच्या विचारांमधून आणि तुमच्या थॉट्समधून बाहेर पडेल आणि तसं समाजापर्यंत एक नवीन काहीतरी तुम्ही देताय त्या कम्युनिटीशी कनेक्ट होऊन, ते सुद्धा इथे सांगितलं जात आहे. आणि तुमचा नावलौकिक होते, कारण तुमचंच एक प्रतिरूप म्हणजे आपण स्वतःला एक बाउंडरीज सेट करून तुम्ही ठेवली होती की मी ह्या बाउंडरीज आणि बाउंडरीजच कार्ड आहे बघा, हे माझं लक्ष पण नव्हतं, किंवा स्वतःला एक बाउंडरीज कनेक्ट करून ठेवली की मी ह्या बाउंडरीच्या बाहेर नाही जाऊ शकत, मी गृहिणी आहे, मी एवढंच करू शकते, मी याच्या पलीकडं नाही करू शकत. हा मी हे एक पाऊल उचललं तर मी लोक काय म्हणतील, समाज काय म्हणेल, मुलं काय म्हणतील किंवा हे काय म्हणेल ते, ह्याच्यामध्ये गुरफटून न पडता तुमची सोल ग्रो करण्यासाठी, तुमची सोलला जसं तुम्हाला आपल्याला भूक लागली पोटाला, जोपर्यंत भूक लागत नाही तोपर्यंत आपण खात नाही. मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आपण जोपर्यंत भूक लागले तोपर्यंत खात नाही, तसंच तुमच्या सोलची भूक आहे, तुमची सोल आहे ना ती भुकेलेली आहे आणि ती भुकेलेली आहे भक्तीची, ज्ञानाची, चांगल्या विचारांची, सकारात्मक विचारांची. आणि तुम्ही कितीही असं थोडंसं जरी डायव्हर्ट होण्याचा प्रयत्न केला किंवा त्यापासून वेगळं होण्याचा प्रयत्न केला तरी पुन्हा तुमची सोल तिथं फिरून तुम्हाला घेऊन जाते. म्हणजेच तुमची सोल एका भक्तिमय कम्युनिटीशी तुम्हाला कनेक्ट करते, आध्यात्मिक कम्युनिटीशी तुम्हाला कनेक्ट करते, आध्यात्मिक समुदायाशी तुम्हाला कनेक्ट करते. तुमच्यामध्ये जी जागृती आहे, तुमच्यामध्ये जे विचार आहेत त्याला उजाळा देते. तुम्हाला तुमच्या बोलण्यातून, जसे तुम्ही मला कमेंट करता त्या कमेंट्समधून तुमच्या सोलला काय पाहिजे किंवा तुमची सोल कितपर्यंत जागरूक आहे आणि ती सकारात्मकतेकडे कशी पुढं चालली आहे, तिला कुठपर्यंत पुढं जायचं आहे हे तुमच्या कमेंटमधून सुद्धा कळत असतं. म्हणजे तिथं तुमची ती सोल तुम्हाला तिथे घेऊन जाते. ही कमेंट करणं हे सुद्धा ही तुमच्या सोलला पाहिजे, तुमची सोल ते करते, तुमच्या सोलला त्या सकारात्मक कमेंटशी, त्या शब्दांशी कनेक्ट व्हायचंय म्हणूनच ती कनेक्ट होते. म्हणजे जर तुम्ही जे समुदायाशी कनेक्ट होणं हे तुमच्या सोलचं इच्छा आहे किंवा तुमची सोलनं ते ठरवलेलं आहे, ती ते लाईफ पर्पज घेऊन आले की तिला ह्या सोलमध्ये, ह्या शरीरामध्ये प्रवेश करून हे कार्य करायचं आहे आणि हे कार्य ह्या समुदायाशी कनेक्ट होऊन करायचं आहे. मग तो कोणताही समुदाय असू दे, मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं, तुमची सोल ज्या पद्धतीची, ज्या प्रकारची तुमची सोल आहे त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या त्या समुदायाशी कनेक्ट होताय आणि ते कनेक्ट होत असताना तुमचं स्वतःचं, तुमच्या स्वतःचं एक रूप, तुमच्यातलंच प्रेम, तुमच्यातली भक्ती, तुमच्यातली अध्यात्माविषयीची ओढ असेल, तुमच्या कामाविषयीची ओढ असेल, तुमच्या कार्याबद्दलची ओढ असेल, सेवा असेल, ह्या सगळ्या ह्याच्याशी तुम्ही कनेक्ट होता आणि ह्यामुळेच तुम्हाला तुमचं स्वतःचं एक वेगळं रूप सुद्धा इथं बघायला मिळेल. इथं हा समुदाय सुद्धा तुमच्या ह्या समुदायाशी सुद्धा तुम्ही जोडले जाते आणि म्हणूनच तुमचं नाव लौकिक होते, कारण तुमचं प्रेम आणि तुमचे प्रेमळ शब्द, तुमची वाणी, तुमचं बोलणं, तुमचं इतरांवर एक आधार देणं, हे जे तुमचं आहे ह्या कम्युनिटीशी तुम्ही कनेक्ट होताय. आणि फॉरगिव्हनेस, इथं पण ह्या पण कार्डमध्ये फॉरगिव्हनेस आहे आणि या पण कार्डमध्ये आहे. या पण कार्डमध्ये फॉरगिव्ह केलेलं आहे तुम्ही, इथं पण फॉरगिव्ह केलं आहे, कारण सोडून दिले तुम्ही. तुम्ही एखाद्या अशा ह्याच्याशी कनेक्ट होता की जिथं तुम्हाला तुमच्या कलेला वाव नाही आहे, तुमच्या विचारांना तिथं वाव नाही आहे, किंवा तुमचे जे तुमची गुणवत्ता आहे, तुमचं ज्ञान आहे, तुमचे कष्ट आहेत, तुमचं विचारांनी तुम्ही समृद्ध आहात आणि तुम्ही तुमच्यात कलेला खूप हे आहे. तुमचं म्हणजे कोणतीही गोष्ट कशी असते, जोपर्यंत तुम्ही डॉक्टर होणार आहे, तुम्ही तुमची इच्छा आहे, तुमच्या सोलला पाहिजे डॉक्टर व्हायचं आहे आणि तुम्ही इंजिनियर होणार आहे म्हणायला लागलाय, तर तुम्हाला ती सोल तुम्हाला करूच देणार नाही आहे. तुम्ही किती पण प्रयत्न केले की तुम्हाला ते करायचंय तर नाही होणार. तर इथं तुम्हाला तेच सांगितलं जाते की तुम्ही अशा समुदायाशी कनेक्ट होताय की जी सोल, जो आत्मा जो तुमच्यामध्ये आहे त्याला काय करायचं आहे, त्याला भक्तिमय आहे तो आत्मा, तर तुम्हाला भक्ती मार्गावरच पुढे गेलं पाहिजे. आणि तुम्हाला तुमच्या सोललाच मान्य नाही की तुम्ही काय करताय, तुम्हाला ते फॉरगिव्ह करायचंय, सोडून द्यायचंय जिकडं तुमचा ओढा आहे. मटेरियलिस्टिक जग असेल किंवा काही अशा घटना असतील, अशा काही गोष्टी असतील बाबा ज्या तुम्हाला तिकडं त्यांच्याकडं खेचतायत, जर तुमची फायनान्शियल काही गोष्टी असतील किंवा कोणताही असेल की तुम्हाला त्याकडं ओढतायत. फक्त परिवार चालवण्यासाठी किंवा एक हे चालवण्यासाठी घेतलेला निर्णय आणि स्वतःच्या सोलला जागरूक करण्यासाठी आणि आपल्या लाईफ पर्पजपर्यंत पोहोचण्यासाठी घेतलेला निर्णय यामध्ये तफावत आहे. बरेच वेळा आपण ऐकतो की एका वयानंतर किंवा एक वेळ निघून गेल्यानंतर आपल्या लक्षात येते की जे आपण करतोय ते काम आहे किंवा एका परिवारात चालवण्यासाठी किंवा बाकी सगळ्या गोष्टी, पण हा आपला लाईफ पर्पज नाही आहे. आपलं लाईफ पर्पज वेगळं आहे, वेगळं काम आहे. आणि अध्यात्मात आपण जायचं म्हणजे आपले एक थॉट्स असतात, विचार असतात की नाही म्हातारपणीच हे असतं की अध्यात्मामध्ये गेलं म्हणजे म्हाताऱ्यांनी जायला पाहिजे, असं काही नाही आहे. अध्यात्म ही आपल्या आतमध्ये जागरूक एक परमात्म्याशी जेव्हा आपण कनेक्ट होतो त्याला वय हे काही नसतं, पूर्वजन्मातून आपण ते घेऊन आलेलो असतो. तसंच तुमची सोल भक्ती घेऊन आलेली आहे आणि ह्या भक्ती मार्गावर तुम्हाला ती घेऊन चालली आहे आणि तुम्हाला ह्या भक्तिमय अशा ह्या समुदायाशी तुम्हाला कनेक्ट करते. खूप छान मेसेज आला, खूप थॉट छान होता, खूप विचार छान होते, आहे की नाही? Thank you so much. तर असा हा भक्तिमय जो समुदाय आहे त्या भक्तिमय समुदायाशी तुम्ही कनेक्ट होताय आणि म्हणूनच तुमचा नावलौकिक वाढतोय, कारण ही भक्ती ही तुमची शक्ती आहे, भक्तीच तुमची शक्ती आहे. आणि ह्यामध्ये जो काही मध्ये एक पडदा येतो, मग तो राग, लोभ, मोह, मत्सर यांचा असतो आणि तो तुम्ही हटवलाय.
तुम्ही फॉरगिव्ह केलं, तुम्ही सोडून दिलं की ज्यांनी तुम्हाला दुखवलं असेल, ज्यांनी तुमच्यावर राग केला असेल किंवा अशा गोष्टींमुळे तुम्हाला त्रास झाला असेल, तर ते तुम्ही सगळं सोडून दिलं, फॉरगिव्ह केलं आणि तुमच्यातली जी शक्ती आहे त्या शक्तीशी तुम्ही भक्तीने कनेक्ट झाला आणि ही भक्ती आणि शक्ती एकत्र आली. आता तुम्ही बॅलन्स झालाय आणि म्हणूनच तुम्ही अशा समुदायाशी कनेक्ट होताय की जो समुदाय तुम्हाला खूप ग्रो करणार आहे, खूप ग्रो करणार आहे. तुमचे विचार, तुमची शक्ती, तुमची भक्ती, तुमचं ज्ञान आणि ह्या सगळ्याने खूप तुम्ही तुमचा नावलौकिक होणार आहे. खूप divine चं, परमेश्वराचं प्रेम तुम्हाला इथं मिळणार आहे आणि ते तुम्हाला स्वीकारायचं आहे. तुम्ही स्वीकारले आतापर्यंत. तुम्ही तुमच्याकडे जे जे काही मेसेज असतील किंवा काही गोष्टी असतील ज्या तुमच्याकडे येत आहेत, मग टॅरो रिडिंगमधून असू दे, कॅन्डल वॅक्स रिडिंगमधून असू दे आणि सँड रिडिंगमधून असू दे किंवा divine मेसेजेसमधून असू दे, कोणत्याही मेसेजमधून असू दे किंवा स्वामींच्या चरणांशी तुम्ही लीन होताय, दत्तगुरूंच्या चरणांशी लीन होताय, श्रीकृष्णांच्या चरणांशी लीन होताय, जे तुमचे आराध्य आहेत. भक्तीला कोणताही हे नसतो की लिमिटेशन्स नसतात, फक्त तुम्ही सकारात्मक होणं हे खूप महत्त्वाचं आहे. मग त्याच्यासाठी तुम्ही कुठं समर्पित होता हे महत्त्वाचं नाही, फक्त तुमचा उद्देश चांगला असायला पाहिजे, तुम्ही समर्पित योग्य ठिकाणीच झालं पाहिजे. आपण एवढंच फक्त हे असेल ना की समर्पित आपण कुठं होतोय, तर तिथून तुमच्या ज्ञानाचा प्रकाश उजळतो, तुमचा नावलौकिक होतोय आणि तुम्ही एका छानशा अशा समुदायाशी कनेक्ट होताय. तो समुदाय तुम्हाला पुढे घेऊन जाईल आणि तुम्हीही त्या समुदायाला खूप असं पुढे घेऊन जाणार आहात ॲज अ लीडर समुदायाशी. मी काय म्हटलं तुम्हाला, मी तुम्हाला एवढ्या रिडिंगमधून मी तुम्हाला हेच सांगितलं की तुमची सोलच अशी आहे, एक भक्तिमय सोल तुमची आहे, जी सोल अशी आहे जी भक्तीमध्ये लीन झाली, तिला भक्त, भक्ती, अध्यात्म आणि ह्या सगळ्यांची खूप रुची आहे. तुमची सोल अशी आहे जी सोल महावतार बाबाजींसारखी, म्हणजे ज्या सोलनं जी प्रकाशमय आहे, जी अशी पॉवरफुल सोल आहे, जिला अध्यात्म असेल आणि इतर अशा सगळ्या म्हणजे कॉन्शियस असं तिचं तुमच्याशी माइंड आहे, तुमच्या अशा मन आणि बुद्धी, विचार हे सगळं अलाईन आहे तुमचं. अलाईन झाल्यामुळं, तुम्ही बॅलन्स झाल्यामुळं तुमच्या सोलपर्यंत तुम्ही पोहोचला आणि आता तुम्हाला लक्षात येते की तुमच्या सोलला काय पाहिजे, तुमची आत्मा काय मागते, भुकेली आहे तर त्या भुकेलीला काय द्यायचं आहे. आणि ही भक्ती, ही अध्यात्म, ही तुमच्यातली शक्ती, ह्या सगळ्यांना ती सोल अजून परिपक्व झाली आहे आता. पण जसं झाडाला कसं आपण पाणी घालतो तसं तसं ते झाड वाढतं, ग्रो होतं, चांगलं होतं, फुलतं, फळतं, जशी आपण त्याची काळजी घेऊ आणि तशीच काळजी तुम्ही घेता आलात. तुम्ही अशा कम्युनिटीशी म्हणजे जे सेवा करतायत, जे भक्ती करतायत, जे अध्यात्म आहेत, ज्ञानधर्म, ज्ञान, दान, धर्म आणि ज्ञान हे सगळं देतायत, ह्या अशा कम्युनिटीशी तुम्ही कनेक्ट होतायत. म्हणूनच हे तुमच्यातलं जे तुमचं जे कॉन्शियस आणि अनकॉन्शियस आपलं जे दोन माइंडचे दोन हे आहे, तर त्या अनकॉन्शियस माइंडमध्ये जे काही असतं ते निघून सगळं गेले तुमच्यातनं. म्हणजे जे सगळं पास्ट सगळा तुमचा होता आणि असं काही कोणी दुखवलेलं असेल, कोणी रागवलेलं असेल, काही अहंकारी शब्द असतील, काही असे काही घटना असतील ज्या खूप अप्रिय होत्या, त्या अनकॉन्शियस माइंडमध्ये असे साठवून झालेल्या होत्या. तर तुमच्या भक्तिमय ह्या प्रवासामध्ये प्रवेश केल्यानंतर आणि तुमच्या ह्याच्यातून त्या अनकॉन्शियस माइंडमधून एक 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 सगळं बाहेर काढलं जाते, क्लीन केलं जाते. तुमचं अनकॉन्शियस माइंड क्लीन आहे आणि तुम्ही अशा आता भक्तीच्या मार्गावर आहात की तुमचं कॉन्शियस माइंड इतकं स्टेबल आहे आणि इतकं स्ट्रॉंग आहे की आता तुम्ही जो विचार करताय तो फक्त भक्तीचा आहे, तो फक्त सत्याचा मार्ग आहे, तो फक्त परमेश्वराचा मार्ग आहे, तो फक्त असा मार्ग आहे ज्यानं अनकॉन्शियस माइंड तुमचं फक्त आणि फक्त पॉझिटिव्हिटी घेणार आहे, सकारात्मकता घेणार आहे. त्याच्यामध्ये कोणतंही म्हणजे हे राहणार नाही, अशुद्धता राहणार नाही, पूर्ण शुद्ध पवित्र सोल. आणि इतकं शुद्ध झालंय ना की अशी सोल जर असेल तर काय आहे हो, अजून काय पाहिजे आयुष्यात? याची देही याची जन्मी स्वतःच्या सोलला, स्वतःच्या आत्म्याला जागृत करणं आणि एका समुदायाशी कनेक्ट होणं सोपी गोष्ट नाही आहे. परमेश्वराच्या आशीर्वादाशिवाय होत नसते. आणि ही तुमची भक्ती आहे जी पूर्वजन्मातून तुम्ही घेऊन आलेले आहात आणि म्हणूनच हे तुमच्या विचारांनी, तुमच्या वागण्याने, बोलण्याने, तुमच्या विचारांनी हे सगळं निर्माण तुम्ही केलेलं आहे. आणि यात तुम्हाला खूप खूप सारे आशीर्वाद आहेत, परमेश्वराचे आशीर्वाद आहे, तुमच्या आराध्यांचे आशीर्वाद आहे. जिथं तुम्ही भक्तिमय आहात, जिथं तुम्ही समर्पित आहात, तिथलं त्या तुमच्या आराध्यांचा हा आशीर्वाद आहे की ते तुमच्या आत्म्याला, तुमच्या सोलला जागृत करतायत आणि ते तुम्हाला एका अशा समुदायाशी कनेक्ट करतायत जिथं खूप स्पिरिच्युअलिटी आहे, खूप आनंद आहे, पुढे जाण्याचा मार्ग आहे, आयुष्य कुठून सुरू झालं, कुठं संपणार आहे हा दाखवणारा तो मार्ग आहे आणि एक रूप तुमचंच वेगळं रूप दाखवणारा असा हा समुदाय आहे. तर इथे तुम्ही कनेक्ट होताय आणि तुम्हाला इथं महादेव बघा, ब्लेसिंग्स ऑफ गुड लक, म्हणजे ह्या समुदायाशी तुम्ही जेव्हा ह्या समुदायाशी जोडले जाताय किंवा तुम्ही ह्या आनंदाशी जेव्हा जोडले जाताय, ह्या उत्साहाशी जेव्हा जोडले जाताय, ह्या प्रेममय, ह्या आत्म्याशी, परमात्म्याशी जेव्हा कनेक्ट होताय, त्यावेळेला तुम्हाला इथं गुड लक दिलं जात आहे आणि तुमचे आराध्य तुम्हाला गुड लक देत आहेत, तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. शिव म्हणजे हा श्रावण महिना जो आहे, मी हे पण सांगेन तुम्हाला, हा श्रावण महिना म्हणजे तुमच्या आयुष्याला कलाटणी देणारा सुद्धा ठरेल, तुम्हाला भक्तिमय बनवणारा. आणि श्रावण महिना असतोच असा जो भक्ती सगळीकडे अशी पसरलेली असते आणि पूर्ण श्रावण महिना तुम्ही पूर्ण भक्तिमय वातावरणात तुमचा जो हे करणार आहे, म्हणजे तुमच्या सोलला काय पाहिजे हेच पाहिजे आणि तुम्ही पूर्णपणे त्यात विरून जाणार आहात, पूर्ण विरून जाणार आहात तुम्ही त्या वाचन असेल, तुम्ही भजन असेल किंवा तुम्ही त्या आनंदात आणि शिवांमध्ये महादेवांमध्ये विरून जाणार आहात. आणि ही भक्ती तुमची तिथपर्यंत तुमच्या परम आत्म्यापर्यंत घेऊन जाते. कारण शिवभक्ती खूप पराकोटीची तुम्ही करता. शिवभक्ती असेल, तुमच्या आराध्यांवरचं प्रेम असेल, जिथं कुठं तुम्ही, मी ते सांगितलं, समर्पित आहात. भक्ती ही कुणाची, तुम्ही देव कधीच भांडत नसतात. हा माझा भक्त आहे, तो माझा भक्त आहे, तो माझा भक्त आहे. आपणच भांडते, हा माझा देव आहे, तो माझा देव आहे, तो माझा देव आहे. विषयाला हे नाही आहे. पण आपण काय करतोय, तुम्ही काय करताय, तुम्हाला काय वाटतंय, तुम्हाला काय वाटतंय, तुमचे जे आराध्य आहे, तुमच्या आत्म्यातून काय वाटतंय, तुमचे जे आराध्य आहे तिथं समर्पित व्हा, तिथं सांगा. जेव्हा त्यांच्याकडे बघितलं की पटपट डोळ्यातून असं टपटप पाणी पडतं ना, तेव्हा तुम्ही परमात्म्याशी कनेक्ट असता आणि तुम्ही आहात. म्हणूनच ही सोल तुमची कनेक्ट होते तुम्हाला, तुमची सोल तुम्हाला जागृत केले तुमच्या सोलनं तुम्हाला की तुझं आयुष्य तुझ्यामध्ये मी आहे. आणि ह्या समुदायाशी जो तू जे कनेक्ट होते किंवा तू ह्या समुदायाशी जेव्हा कनेक्ट झालीस किंवा झालायस त्यावेळेला तुझ्या आत जी सोल आहे ती माझंच एक रूप आहे. आणि त्यातून तुला जागं करायचं आहे, ते जागं करायचं आहे ह्या भक्तीमध्ये. जोपर्यंत कुठल्या वातावरणात आपण गेलं की ते जागरूक होणार आहे. तुम्ही कुठं गेल्यानंतर ज्या वेळेला, आता मी माझंच उदाहरण दिलं तर मी माझ्या पारिवारिक किंवा बाकी सगळ्या ह्याच्यामध्ये असेल त्यावेळेला हा बाबा त्या त्या कामामध्ये किंवा ऑफिसच्या कामामध्ये असेल की नाही, पण इथं आलो रिडिंगला सुरुवात झाली की नाही, मग माझं जग वेगळंच असतं. हे जग खूप छान वाटतं मला, खूप आवडतं आणि हा समुदायही खूप आवडतो. मग हे ह्या प्रत्येकाची अशी एक भावना असते, प्रत्येकाच्या सोलचं हे वेगळं असतं, ध्येय वेगळं असतं, तिचं लाईफ पर्पज वेगळं असतं. तसं तुमचं लाईफ पर्पज जे आहे तिकडं तुमची सोल तुम्हाला घेऊन चालली आहे आणि त्या समुदायाशी तुम्ही कनेक्ट होताय. तुमचं जे अफर्मेशन तुम्ही जे केलेलं आहे, मॅनिफेस्टेशन जे केलेलं आहे, परमेश्वराकडून जे काही तुम्ही मागितलेलं आहे आणि तुमच्या स्वरूपाशी, तुमच्या ह्या सगळ्या रूपाशी कनेक्ट होताना तुम्ही हा समुदाय जेव्हा जोडला त्यावेळेला तुम्हाला हित म्हणजे जे श्रावण महिन्याच्या वेळेसच ही रिडिंग माझ्यासमोर आली किंवा हा विषय मिळाला, तर महादेवांचं तुमच्यासाठी हे सांगणं आहे की तुम्हाला हे भक्ती तुमचं स्वतःचं रूप सुद्धा दाखवेल, तुम्हाला महादेव दर्शन देतील. असं सुद्धा घटना जे काही तुम्हाला तुमच्या भक्तीमध्ये किती शक्ती आहे की नाही हा श्रावण महिना तुम्हाला दाखवून देईल. आणि ही तुमची भक्ती तुम्हाला तुमचंच खरं रूप म्हणजे भक्तासाठी जसं जसं शक्तीला आणि शिवांना यायला लागतं किंवा त्यांच्या भक्तासाठी त्यांना त्यांचं आसन सोडावं लागतं, इतकं तुमच्या भक्तीमध्ये ताकद आहे. आणि म्हणूनच तुम्ही अशा समुदायाशी कनेक्ट होताय आणि तो समुदायही तुमच्याशी कनेक्ट होतोय की तुम्ही तुमचा नावलौकिक होतोय आणि त्या समुदायाचाही नावलौकिक होतोय. वेगळे विचार, वेगळा आनंद, वेगळे काम, वेगळी कीर्ती तुमची बाहेर येते.
तुम्ही जे कष्ट केले, खूप हार्डवर्क केले, तुम्ही खूप कष्ट केले, एकटेपणा म्हणा किंवा खूप असा वेळ स्वतःवर घालवलाय तुम्ही स्वतःला ग्रो करण्यामध्ये, स्वतःला तयार करण्यामध्ये. आणि जे चक्रास तुमच्यामधले आहेत, जे आपल्यामध्ये 7 चक्र असतात, त्या 7 चक्रासवर तुम्ही काम केले. आणि ह्या निमित्ताने हेही सांगेन, तुम्ही ओमशी कनेक्ट व्हा, ओमचं चॅन्टिंग करा, ओमचं मेडिटेशन करा. खूप आपले यूट्यूबला ओमचं मेडिटेशन हे मिळतं तुम्हाला. जर ते मेडिटेशन तुम्ही केलं किंवा तुम्ही ओमशी कनेक्ट झालं तर परमात्म्याशी, परमार्थाशी तुम्ही कनेक्ट होताय आणि त्यामध्ये तुम्हाला तोही रस्ता दिसेल की तुमचा प्रवास कुठला आहे, तुमचा मार्ग कुठला आहे, तुम्हाला कुठल्या वाटेवर पुढं जायचं आहे आणि हे दाखवण्यासाठीचा सुद्धा तुमचा तो रस्ता आहे. तुम्हाला दिलं जाणारं ज्ञान, तिथं तुम्हाला ज्ञानाचा उगम सुद्धा होईल. त्यामुळं तुम्ही ध्यानाशी कनेक्ट होणं खूप महत्त्वाचं आहे. तर हा तुम्हाला मेसेज दिला जातोय. त्यामुळे तुम्ही कुठल्या समुदायातले आहात, कुठला समुदाय तुमचा आहे आणि कुठं तुम्ही छान परफेक्ट होता, होय की नाही. आता <laughs> जसं बघा, सफरचंदाची बाग आहे आणि त्याच्यात एक पेरूचं झाड लावलं तर पेरू वेगळाच दिसतो, होय की नाही. तर असा दिसेल का? नाही. तर तुम्ही ज्या सफरचंदाच्या बागेमध्ये सफरचंद असेल तरच तो छान दिसेल, कारण उठावदार काय दिसेल, सफरचंदच दिसेल. एक पेरू ठेवला आणि तो पेरू वेगळाच दिसणार आहे की नाही. तर ते वेगळे पण आहे, ते त्या समुदायामध्ये होईल का? नाही. तर तुमचं एक वेगळी छाप आहे, तुमचा एक वेगळा गुण आहे, एक वेगळा विचार आहे, जो लाखोंना नाही स्वतःला बदलवला त्याने, तसा तुमचा विचार आहे. म्हणजे ह्या सगळा लाख समुदाय आहे, पण जो भक्तिमय समुदाय आहे त्याच्याशी, म्हणजे जसं मी पहिलाच उदाहरण दिलं, एक नोकरी आणि एक भक्ती, हे दोन मार्ग माझ्या समोर आहेत, माझ्या स्वतःच्या समोर. पण मी रमते कुठं? भक्तीमध्ये. तर हा समुदाय माझ्याशी खूप कनेक्ट आहे, मला खूप आवडतो, मी त्याच्याशी तुमच्याशी कनेक्ट होते. तसाच तुमच्या आयुष्यात असा काहीतरी मार्ग येणार आहे, तसंच तुम्ही कोणाशी तरी कनेक्ट होणार आहे, तसंच तुम्ही अशा एखाद्या समुदायाशी किंवा अशा एखाद्या थॉटशी आणि अशा लोकांशी कनेक्ट होणार आहे जे तुम्हाला खूप आवडेल, खूप तुम्हाला भावेल, ते तुम्हाला त्याच्याकडे अट्रॅक्ट करेल, अशा कशा ह्याच्याशी तुम्ही कनेक्ट व्हाल. तर नक्कीच मला रीडिंग कशी वाटली नक्की सांगा आणि कमेंट करायला तेवढे विसरू नका. तुम्ही ज्या समुदायाशी जोडले जाते त्यामुळे तुमचा नावलौकिक होते. न्यू बिगिनिंग काय म्हणलं तुम्हाला. आणि ह्या समुदायाशी कनेक्ट होताना तुमच्या आयुष्याची नवीन सुरुवात होते, नवीन जग, तुमचं जग पालटतंय, तुमच्या कलागुणांना वाव मिळतंय, तुमचा मानाचं स्थान जे आहे ते आराध्य तुमचे तुम्हाला देणार आहे, तुमचं मानाचं स्थान. कारण प्रत्येक वेळी आपल्याला असं खूप वेळा वाटत असतं की हे माझं आहे, पण नाही, परमेश्वराला माहीत असतं तुमच्यासाठी काय योग्य आहे आणि ते जे आहे ते ह्या समुदायाशी कनेक्ट झाल्यानंतर तुम्हाला लक्षात येणार आहे की तुमचं खरं स्थान कुठं आहे, तुमचं काम काय आहे. आणि न्यू बिगिनिंग म्हणजे नवीन सुरुवात आहे आयुष्याची, आयुष्याची नवीन सुरुवात ही तुमची होते. कारण तुम्ही खूप साधी, सरळ आणि सोज्वळ, प्रामाणिक, खरी सूल आहात. म्हणूनच अशाच समुदायामध्ये तुम्हाला कनेक्ट केलं जाते. सोलिट्यूड जो एकांत एकटेपणा जो तुम्ही घालवला किंवा एकटे जे राहिला, स्वतःवर जे काम केलं, त्यामुळेच तुम्ही तुमच्या अशा ह्या इतक्या पॉवरफुल आणि अशा बलाढ्य सोलशी तुम्ही कनेक्ट झाला. ही सोल जर तुमच्यामध्ये आहे, ह्या सोलनं तुमच्यामध्ये अवतार जर असा तुमचा आहे तर तुम्ही काय मिळवलंय लक्षात घ्या. तुम्ही स्वतःबद्दल जर असं शांत राहून मेडिटेशन करा, बघा तुम्ही काय मिळवलंय आणि इतकी शांतता जी चेहऱ्यावरनं तुमच्या आता दिसेल, तुमचा चेहरा, तुमचा आवरा जो आहे तो भक्तिमय होईल आणि तुमच्या आवऱ्यातून छान असं प्रकाशमय जे तेज आहे ते तेज तुमच्यातून बाहेर पडेल. म्हणजे बघणाऱ्याला सुद्धा तुमच्यात काहीतरी वेगळं लगेच त्याला जाणवेल की हे काहीतरी वेगळं आहे, असं सुद्धा तुमचा भक्तिमय आवरा सुद्धा तुमचा तयार होतोय. आणि स्टँड स्टील बघा, जो तुम्ही इथं थांबला होता, तुम्ही थांबताय, तुम्ही जिथं थांबताय ना तिथं म्हणजे तुम्हाला असं माहित आहे की तुम्हाला हा स्टँड घेणं आणि किंवा इथं तुम्हाला जाणं हे महत्त्वाचं आहे, हे गरजेचं आहे, हे तुमच्या भविष्यासाठी किंवा तुमच्या लाईफ पर्पजसाठी, तुम्हाला एका उद्देशासाठी तुम्हाला पुढे घेऊन जाणार आहे, तर तुम्हाला तिथं थांबायचं आहे. हे तुम्ही जर करत असाल तर तुम्हाला तुमच्या भविष्यात खूप सारं काहीतरी अचीव करायचं आहे, खूप अचीव करायचं आहे आणि स्वतःसाठी नाही आहे, कारण तुमच्या बरोबर तुमचा समुदाय आहे. गुरु जसं गुरुनी एखादी शब्द सांगितला तसं तो शिष्य करणार आहे, तसं एखाद्या समुदायाला जर पुढं न्यायचं असेल किंवा एखाद्या समुदायाशी आपल्याला कनेक्ट व्हायचं असेल तर सत्य तसं आपल्याला तयार व्हायला लागतं आणि तसे तुम्ही सोल तयार झालेले आहात. म्हणूनच तुम्हाला जे तुमचं प्रगती, जो तुमचा उत्साह, आनंद आणि जी तुमच्यातला जो बदल थांबला होता, जी सुरुवात थांबली होती, ती सुरुवात इथं आता होते आणि एक न्यू बिगिनिंग तुमची इथं होते. तुमची जी सुरुवात, जी खूप पॉवरफुल सुरुवात जी आहे, जी अशी खूप स्ट्रॉंग अशी सुरुवात तुमच्या आयुष्याची इथं केली जाते. आणि इनर पीस बघा, आंतरिक जी शांतता आहे त्या शांततेशी तुम्ही कनेक्ट होताय. तुम्ही ह्या मी काय म्हणलं, परमपिता परमेश्वर, परमार्थ आणि हे सगळं जे आहे ते आपल्यातच आहे. मग त्यात फक्त आपल्याला त्याच्याशी कनेक्ट व्हायला लागतं. आणि तुम्ही या समुदायाशी कनेक्ट झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की तुम्ही भक्तीशी कनेक्ट होताय, आतल्या आवाजाशी कनेक्ट होताय, आतल्या तुमच्या रूपाशी कनेक्ट होताय आणि ह्या गुरूंशी कनेक्ट होताय. आणि तुमच्या आयुष्यात ह्या काही काळामध्ये किंवा श्रावणामध्ये गुरु येणं म्हणजे गुरु आपण ठरवायचा नसतो की मी ठरवलं हे गुरु करणार आहेत, तर नाही होत. गुरूंनी शिष्य हे करायचा असतो. आणि जेव्हा गुरूंना आदेश येतो की हा शिष्य हा पूर्वजन्मापासून ठरलेला असतं आणि तेव्हाच गुरु आयुष्यात येतात. आणि येणारा श्रावण महिना हा तुमच्या आयुष्यात गुरु येण्याचे योग सुद्धा आहेत, गुरूंचं सुद्धा तुमच्या आयुष्यात आगमन होतंय आणि त्यामुळे सुद्धा तुम्ही एका भक्तिमय समुदायाशी कनेक्ट होताय आणि तुमच्यातली ग्रोथ, तुमच्यातलं वेगळेपण, तुमच्यातलं वेगळं रूप, म्हणजे तुम्हाला सुद्धा आश्चर्य वाटेल की हे मी कधी करू शकत, मी कधी असा विचारच नाही केला, मी आधी कधी असं काही केलंच नाही किंवा मी असा विचारही केला नाही किंवा माझ्यामध्ये हे नाही, पण अचानकपणे तुमच्यात बदल व्हायला लागतील आणि तुम्ही ते स्वीकारताय बदल, कारण ते तुम्हाला तुमच्या विचारांना आणि तुमच्या परिवाराला समृद्ध करणारे असतील आणि हा समुदाय तुमचं म्हणूनच नाव लौकिक करणारे हा समुदाय. तर छान छान खूप खूप शुभेच्छा तुम्हाला यासाठी आणि thank you so much. तर रीडिंग कशी वाटली नक्की कमेंट करून सांगायचं आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरायचं नाही. डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा नंबर दिलेला आहे, जर पर्सनल रिडिंग हवी असेल तिथून तुम्ही मला मेसेज करू शकता. Okay, thank you so much, bye bye.